एसबीआयने करोडो ग्राहकांना झटका दिलाय. शाळांना इलेक्शन डेसह तीन दिवस खरंच सुट्टी आहे का? महिलांमध्येही ऑनलाईन गेमिंगची क्रेज वाढतीये. भारतातील प्रत्येक दुसऱ्या मुलाला मायोपियाचा संसर्ग असू शकतो. शिर्डीच्या मंदिरात फुले नेण्याच्या ठरावाला खंडपीठात मंजुरी दिली आहे. I P L लिलावासाठी दोनशे चार जागांसाठी पाचशे चौऱ्याहत्तर खेळाडू मैदानात उतरलेत. सिंघम अगेन फेम मराठी अभिनेत्रीने दीपिकाबरोबर काम करण्याचा अनुभव सांगितलाय. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी अनिरुद्ध गद्रे. आज सोळा नोव्हेंबर, वार शनिवार. पॉडकास्टची पहिली बातमी आहे एसबीआयने ग्राहकांना दिलेल्या झटक्याची. देशातील सर्वात मोठी सरकारी बँक स्टेट बँक ऑफ इंडियाकडून कर्ज घेणं महाग झालंय. एसबीआयने कालपासून कर्जावरील व्याजदर वाढवण्याची घोषणा केली आहे. नवीन margin cost of funds based lending रेट्सची घोषणा करून बँकेने व्याजदरात पाच बेस पॉइंट्सची वाढ केली आहे. स्टेट बँक ऑफ इंडियाने आपले नवीन मार्जिन कॉस्ट ऑफ फंड आधारित कर्जदर जाहीर केलेत. त्यानुसार तीन महिन्यांच्या कालावधीसह विद्यमान margin cost of funds based lending rates आठ पूर्णांक पन्नास टक्क्यांवरून आठ पूर्णांक पंचावन्न टक्के करण्यात आला आहे. सहा महिन्यांचा margin cost of funds based lending rates आठ पूर्णांक पंच्याऐंशी टक्क्यांवरून आठ पूर्णांक नव्वद टक्के आणि एक वर्षाचा margin cost of funds based lending rates आठ पूर्णांक पंच्याण्णव टक्क्यावरून नऊ टक्के करण्यात आलाय. दोन वर्षे आणि तीन वर्षांच्या कालावधीसाठी margin cost of funds based lending रेट्समध्ये कोणतीही वाढ झालेली नाही. स्टेट बँक ऑफ इंडियाने त्यांच्या वेबसाईटवर मार्जिन कॉस्ट ऑफ फंड्स आधारित कर्ज दरातील बदलांची माहिती दिली आहे. या दराच्या आधारे बँका कार लोन आणि पर्सनल लोनवरील व्याजदर ठरवतात. कर्ज दराच्या किरकोळ किमतीत कोणताही बदल केल्यास त्याचा थेट परिणाम होम लोन, कार लोन, शैक्षणिक कर्ज आणि पर्सनल लोनच्या ई एम आयवर होतो. एस बी आयच्या व्याजदरात वाढ करण्याच्या निर्णयामुळे आता ग्राहकांना पूर्वीपेक्षा जास्त ई एम आय भरावा लागणार आहे. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे इलेक्शन डे दिवशी शाळेच्या सुट्टीबाबत. इलेक्शन डे अर्थात मतदानाच्या दिवसासह आधी दोन दिवस राज्यातील सर्व शाळांना सुट्टी जाहीर करण्यात आल्याची सध्या चर्चा सुरू आहे. पण खरंच या सलग तीन दिवस शाळांना सुट्ट्या असणार आहेत का? याबाबत शिक्षण आयुक्त सूरज मांढरे यांनी स्पष्टीकरण दिलंय. राज्यात वीस नोव्हेंबर रोजी विधानसभा निवडणुकीसाठी मतदान पार पडणार आहे. या पार्श्वभूमीवर अठरा, एकोणीस आणि वीस नोव्हेंबर रोजी सुट्टी जाहीर करण्यात आल्याच्या बातम्या प्रसिद्ध झाल्या आहेत.
शिक्षण आयुक्त म्हणाले, निवडणुकीमुळे राज्यातील शाळांना पुढील आठवड्यात सोमवार ते बुधवार अर्थात अठरा, एकोणीस, वीस नोव्हेंबर रोजी सुट्टी जाहीर करण्याचा निर्णय हा गरजेनुसार शाळांच्या मुख्याध्यापकांनी घ्यावा असा आदेश देणारं परिपत्रक शिक्षण विभागाने गुरुवारी काढलं होतं. या परिपत्रकामुळे काहीसा संभ्रम निर्माण झालाय, कारण या सलग तिन्ही दिवशी सार्वजनिक सुट्टी देण्यात आलेली नाही. या संदर्भातील अपडेटेड परिपत्रक शिक्षण विभागाने काढलंय. दरम्यान गुरुवारी जे परिपत्रक काढण्यात आलं होतं त्यानुसार ज्या शाळेतील सर्व शिक्षकांची नियुक्ती निवडणूक कामासाठी झाली आहे, त्यामुळे एकही शिक्षक शाळेत उपलब्ध असणार नाही, अशा शाळेतील मुख्याध्यापकांनीच त्या दिवशी सुट्टी जाहीर करावी. अशा शाळा वगळता उर्वरित सर्व शाळा नियमितपणे सुरू राहतील असं म्हटलंय. त्यामुळे ही सरसकट आणि सार्वजनिक सुट्टी नाही याची नोंद सर्वांनी घ्यावी असं आयुक्त मांढरे यांनी स्पष्ट केलंय. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे महिलांमध्ये वाढत असलेल्या ऑनलाईन गेमिंग क्रेजची. भारतात गेमिंग उद्योग वेगाने वाढतोय. सध्या देशात या क्षेत्रातील आर्थिक उलाढाल सुमारे बत्तीस हजार कोटींहून अधिक असल्याचं एका अहवालातून पुढे आलंय. विशेष म्हणजे शहरी भागासह ग्रामीण भागातही गेमिंगची क्रेज वाढत असून त्यामध्ये महिलांचं प्रमाण चव्वेचाळीस टक्के असल्याचंही निदर्शनास आलंय. केंद्र सरकारने ऑनलाईन गेमिंगवर भरमसाठ जीएसटी लागू केलाय, तरी या क्षेत्रात सातत्याने प्रगती होत असल्याचं आकडेवारीवरून स्पष्ट होतंय. दोन हजार तेवीसमध्ये भारतातील गेमिंग उद्योग तीनशे दहा कोटी डॉलरचा होता. यंदा त्यात तेवीस टक्के वाढ होऊन तो तीनशे ऐंशी कोटी डॉलर इतका झालाय. विशेष म्हणजे पुढील पाच वर्षात म्हणजे दोन हजार एकोणतीस पर्यंत हे क्षेत्र नऊशे वीस कोटी डॉलरची म्हणजेच अठ्ठ्याहत्तर हजार कोटींपर्यंत विस्तारण्याचा अंदाज इंटरॅक्टिव्ह मीडिया आणि गेमिंग रिपोर्टमध्ये वर्तवण्यात आलाय. दरम्यान रिअल मनी गेमिंग प्लॅटफॉर्म्सने दोन विश्वचषक स्पर्धा, I P एलसह अन्य क्रीडा स्पर्धांदरम्यान सुमारे चाळीस कोटी डॉलरचा महसूल गोळा केलाय. या क्षेत्रावरही अठ्ठावीस टक्के जीएसटी लागू केल्याने त्यांच्या महसुलावर प्रचंड परिणाम झालाय. शिवाय नफ्यातही घट झाल्याचं म्हटलंय. पॉडकास्टची चौथी बातमी आहे लहान मुलांमधील एका संसर्गाची. जर घरातील लहान मुलाला लहानपणापासूनच चष्मा लागला असेल, मूल कोणतंही वस्तू, पुस्तक डोळ्यांच्या जवळ घेऊन बघत किंवा वाचत असेल तर त्याला मायोपियाचा त्रास असू शकतो अशी चिंता तज्ज्ञांनी व्यक्त केली आहे. पालकांनी या लक्षणांकडे दुर्लक्ष न करता वेळीच डॉक्टरांचा सल्ला घेणं आवश्यक असल्याचं सांगण्यात आलंय.
मुलांना लहान वयात चष्मा लागू नये यासाठी प्रतिबंधात्मक उपाययोजनांची गरज राष्ट्रीय मायोपिया सप्ताहानिमित्त तज्ज्ञांनी व्यक्त केली आहे. मुंबईतील अग्रगण्य सूर्या नेत्र रुग्णालयातर्फे येत्या वीस नोव्हेंबरपर्यंत वांद्रे मुलुंडच्या शाखेत मायोपिया दिनानिमित्त मोफत निदान शिबिराचं आयोजन करण्यात आलंय. ही माहिती ज्येष्ठ नेत्रशल्य विशारद आणि सूर्या नेत्र रुग्णालयाचे संचालक डॉक्टर विनोद गोयल यांनी दिली आहे. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे साई मंदिराबाबत. कोविड संकट काळात शिर्डीतील साई मंदिरात फुलं नेण्यास बंदी घालण्यात आली होती. मात्र ती बंदी सुरूच राहिल्याने फूल उत्पादक शेतकरी आणि विक्रेत्यांना मोठा फटका बसला होता. मुंबई उच्च न्यायालयाच्या संभाजीनगर खंडपीठाने ही फुलहार बंदी उठवण्याचा निर्णय घेतलाय. यामुळे फुल उत्पादक शेतकरी आणि विक्रेत्यांना मोठा दिलासा मिळालाय. पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा विश्वातून I P L लिलावाबाबत. I P L लिलावाचे पडघम कधीच वाजलेत. आता चोवीस आणि पंचवीस नोव्हेंबर या दिवसांची उत्सुकता ताणली गेली आहे. लिलावात असणाऱ्या खेळाडूंची संख्या जाहीर करण्यात आली आहे. त्यानुसार या महालिलावात पाचशे चौऱ्याहत्तर खेळाडू लिलावासाठी उपलब्ध असणार आहेत. या पाचशे चौऱ्याहत्तर खेळाडूंमध्ये तीनशे सहासष्ट भारतीय आणि दोनशे आठ परदेशी खेळाडू आहेत. यात तीन सहयोगी देशांचे आहेत. तीनशे अठरा अनकॅप भारतीय तर बारा परदेशी अनकॅप खेळाडू असतील. दहा संघांमध्ये मिळून दोनशे चार जागा उपलब्ध आहेत. त्यात सत्तर जागा परदेशी खेळाडूंसाठी आहेत. एक्क्याऐंशी खेळाडूंनी सर्वाधिक दोन कोटींची पायाभूत किंमत ठेवली आहे. सौदी अरेबियात होणारा हा लिलाव चोवीस नोव्हेंबर रोजी भारतीय वेळेनुसार दुपारी एक वाजता सुरू होईल. पॉडकास्टची सातवी आणि शेवटची बातमी आहे मनोरंजन क्षेत्रातली. सिंघम अगेन हा सिनेमा सध्या बॉक्स ऑफिसवर चर्चेत आहे. रात्रीचं खेळ चाले तीन फेम भाग्या नायरने सिंघम अगेनमध्ये छोटीशी भूमिका साकारली आहे. सिंघम अगेन सिनेमात दीपिकाबरोबर काम करतानाचा अनुभव शेअर करताना भाग्या म्हणाली की खरं तर मला असं वाटलेलं की दीपिकासोबत माझा सीन आहे, पण आम्ही वेगवेगळ्या फ्रेममध्ये उभे राहू, पण आम्ही दोघी एकाच फ्रेममध्ये समोरासमोर उभं राहून सीन होईल असं मला वाटलं नव्हतं. मला अनेकांनी विचारलं देखील की दीपिका स्वतः समोर उभी होती का, पण तिच्याबरोबर स्क्रीन शेअर करणं वेगळा अनुभव होता. पहिल्यांदा जेव्हा ती आली तेव्हा ती माझ्याकडे बघून हसली, आम्ही एकमेकींकडे बघून हसलो. त्यानंतर अगदी नॉर्मलपणे तिने सीन केला, असं भाग्याने सांगितलंय. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद. Script and research by Vrushal Karmarkar.